नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो आणि थेट जाणार आहेत कारण एक खास व्यक्ती आता माझ्या सोबत आहे. अनेकांना कारण संभ्रम असेल की आता नेमकी कोरोनाची भारतातली स्थिती, महाराष्ट्रातली स्थिती नेमकी आहे तरी काय आणि आता पुढे काय होणार, असंख्य प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. मी स्वागत करतो डॉक्टर अमोल अन्नदाते आपल्या सोबत आहेत. वैजापूरला स्वतःचं रुग्णालय ते चालवतात, तसंच स्वतः ते आरोग्य विश्लेषक आणि लेखक देखील आहेत. डॉक्टर, खूप स्वागत आहे tv9 मध्ये आणि अनेक प्रश्न आहेत जनतेच्या मनातले, ते सगळे मी तुम्हाला विचारणार आहे. अर्थात डॉक्टर स्काईपवरती आहेत, त्यामुळे कदाचित थोडासा ऑडिओ व्हिडिओचा प्रॉब्लेम होऊ शकतो. डॉक्टर, पहिला प्रश्न माझा हाच आहे की सध्या महाराष्ट्र आणि भारत आपण कुठल्या स्टेजला नेमके आहोत? कारण सातत्यानं आपण बघतो एवढे उपाय करून देखील रुग्णांची संख्या जी आहे ती सातत्यानं वाढत चालली आहे. एकीकडे शहरात देखील आणि ग्रामीण भागात देखील आता शिरकाव झालाय कोरोनाचा. महाराष्ट्राविषयी बोलायचं, देशाविषयी बोलायचं, नेमक्या स्टेजला कुठल्या आहोत आपण?
वैभव, आजच्या घडीला म्हणजे खरं तर खूप पूर्वीपासून हे कन्फ्युजन आहे की आपण नेमक्या कुठल्या स्टेजला आहोत आणि शासनाकडूनही याच्यावर काही स्पष्ट असं विधान येत नाहीये.
जी.
आज महाराष्ट्रात ज्या प्रकारे सांख्यिकी पद्धतीने म्हणजे ज्याला आम्ही एक्सपोनेन्शियल ग्रोथ म्हणतो, दोनाचे चार, चाराचे सोळा, सोळाचे बत्तीस अशा प्रकारे ज्या केसेस वाढलेल्या आहेत, तर नक्कीच आणि सगळ्या ज्या काम करणाऱ्या फील्डवर काम करणाऱ्या डॉक्टरांचाही मत आहे की कम्युनिटी स्प्रेड म्हणजे समूह संसर्गाच्या पातळीवर आपण आहोत.
हम्म. हम्म.
खरं तर I C M R ने असा एक इशारा दिला आहे की आमचा अंदाज आहे, पण तो अंदाज नाहीये, ते ठामपणे सांगता येईल की आपण, मला असं वाटतं की समूह संसर्गाच्या स्टेजला गेलेलो आहोत, हे शासनाने मान्य करायला पाहिजे आणि तसं होतंय.
हम्म. बर
आणि तसं मान्य करण्यामध्ये आता तो पॅन्डेमिक आहे, तो पसरतच जाणार आहे, म्हणून शासनाने याच्यामध्ये कुठला आडपडदा ठेवू नये किंवा असं याच्यामध्ये काही खरंच लपवण्यासारखं असं काही नाहीये, कारण त्याच्यावर आपली पुढची उपाययोजना काय आहे हे ठरणार आहे.
जी. डॉक्टर अमोल, दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की शहरांमधला कोरोनाचा संसर्ग सातत्यानं का नेमका वाढताना दिसतोय? मग मुंबई असेल, पुणे असेल, आता औरंगाबाद असेल, नागपूर असेल, नेमकं काय कारण आहे?
याच्यातली काही वैद्यकीय गोष्टी आपण नीट समजून घेतल्या पाहिजे वैभव.
हम्म.
महाराष्ट्राचं जर उदाहरण दिलं किंवा अगदी मुंबईचंही उदाहरण दिलं, मुंबई ही आज देशाची राजधानी ठरलेली आहे.
हम्म. जी
याच्यासाठी जसं आपण आर्थिक राजधानी म्हणतो तशी कोरोनाची राजधानी ही आज मुंबईच आहे.
जी
मुंबईमध्ये धारावीसारख्या काही जागा आहेत.
हम्म.
एक लक्षात घ्या की आत्ताच्या घडीला आपण दोघे बोलत असताना सतरा हजार नऊशे चौऱ्याहत्तर केसेस महाराष्ट्रात आहेत, पण या केसेसचा खरा आकडा हा नाहीये, फक्त सतरा हजार नऊशे केसेस नाहीयेत. याचं सरळ कारण आहे की एक केस ही किमान तीन ते जास्तीत जास्त दहा हा जागतिक प्रमाणांप्रमाणे आहे.
हम्म.
आपल्या भारतात तर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने म्हटलंय की एक केस चारशे चौऱ्याऐंशी रुग्णांनाही इन्फेक्ट करू शकते.
जी
म्हणजे आजचा खरा आकडा हा त्रेपन्न हजार नऊशे बावीस ते एक लाख ऐंशी हजार सातशे चाळीस कमाल, किमान आणि कमाल इतका हा आजच्या घडीला खरा आकडा आहे. आणि आपलं काम आहे की या ज्या केसेस आहेत म्हणजे पस्तीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस ते एक लाख एकसष्ट हजार या केसेस आपल्याला शोधून काढायच्या आहेत.
त्या शोधण्यासाठी आपण चाचणीसाठी जे निकष वापरतोय ते मला वाटतं कुठेतरी चुकतायत आणि कमी पडतायत. आणि या निकषांची आणि केसची व्याख्या आणि व्याप्ती आता आपल्याला वाढवण्याची गरज आहे, तरच आपण ही जी तूट आहे खऱ्या केसेस आणि आकडे ही आपल्याला कळून येईल.
जी जी
म्हणून चाचणीचा निकष जो आहे आत्ताचा तो बदलणं फक्त सारी
डॉक्टर अमोल, मला हेच विचारायचं होतं की तुम्ही सातत्याने ही लावून धरलेली आहेत ही बाजू की चाचणीचे निकष बदला, म्हणजे नेमकं सरकारनं काय करायला हवं?
एक एक लक्ष लक्षात घ्या, मी मुंबईबद्दल बोलतो आणि राज्य आणि देशाबद्दल पटकन सांगतो.
जी
मुंबईमध्ये काय केलं की आपल्याकडे टेस्टचा तुटवडा आहे, टेस्ट टेस्टिंग किट आपल्याकडे कमी आहे, या कारणास्तव जवळपास एक वीस पंचवीस दिवसांपूर्वी बृहन्मुंबई महानगरपालिकेने आता आम्ही संपर्कात आलेले केस, कन्फर्म केस म्हणजे निश्चित निदान झालेले केसच्या संपर्कात आलेली जी रुग्ण आहेत त्यांचा आम्ही त्यांची टेस्ट करणार नाही असं जाहीर केलं.
हम्म हम्म
आता प्रॉब्लेम असा आहे की एकोणसत्तर टक्के कोरोनाच्या ज्या केसेस आहेत त्या या लक्षण विरहित आहेत, त्यांना कुठली लक्षणं येणार नाहीयेत आणि हीच केसेस ज्या आहेत त्या सुपर स्प्रेडर ज्याला आम्ही म्हणतो, झपाट्याने हजारो जणांना संसर्ग करणाऱ्या
ज्या केसेस आहेत त्या याच लक्षण विरहित केसेस आहेत आणि या केसेस मुंबईत तपासल्या जात नाहीयेत. हे सुपर स्प्रेडर हे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या चाळणीतून निसटून
निसटून जात आहेत असं आपल्याला नाही किमान पहिल्या दिवशी पण सातव्या दिवशी तरी त्यांची चाचणी व्हायला पाहिजे मुंबईमध्ये. आणि आता तुम्ही गोवंडीमध्ये जे डॉक्टर आता एक्सपायर झाले, त्यांची पत्नी एक्सपायर झाली आणि त्यांचा मुलगाही आता आयसीयू मध्ये, ही केस तुम्हाला माहिती असेल.
जी.
तर या डॉक्टरांना आता पुढचं म्हणजे या केसला धरूनच मी राज्याकडे वळतो. वैभव, या डॉक्टरांना फक्त विकनेस, दहा दिवसापूर्वी माझ्या एका मित्राने त्यांची तपासणी केली आहे कोपरखैरण्यामध्ये, तर त्यांना
विकनेस होता आणि तापही नव्हता त्यांना, त्यांना फक्त विकनेस आणि रोज दोन ते तीन उलट्या हा त्रास त्यांना तीन दिवस सुरू होता. त्यांनी फक्त गॅस्ट्रोची ट्रीटमेंट घेतली आणि दहा दिवसांनी जेव्हा त्यांचा मृत्यू झाला, मृत्यू नंतर त्यांची चाचणी करण्यात आली आणि ते कोरोना पॉझिटिव्ह आढळले. तर एक लक्षात घ्या की शासनाचा निकष आहे राज्यामध्ये की सारी याला आपण म्हणतो म्हणजे ताप,
ताप, खोकला आणि श्वास घ्यायला त्रास या निकषामध्ये एवढीच लक्षणं घेऊन आता ही कोरोनाची रुग्ण येत नाहीये.
हम्म
आम्हा डॉक्टरांचा ग्रामीण भागातल्या किंवा शहरातल्याही डॉक्टरांचा अनेकांचा हा अनुभव आहे की अनियंत्रित जुलाब हे एक अजून एक लक्षण आहे. काही काही रुग्ण आहेत त्यांना ताप येत नाही, वास जाणे घेण्याची क्षमता त्यांची अचानक संपून जाते, असे रुग्ण आहेत.
जी जी डॉक्टर अमोल
आवाज येतो?
जी, तुमचा आवाज येतोय डॉक्टर अमोल. मला एक त्या संदर्भात मी विचारायचं होतं की मग अडॅप्ट अडॅप्ट आहे असं म्हणावं का? कारण आपण बघितलं जी जशी परिस्थिती असेल तसं अडॅप्ट करतोय स्वतः स्वतःला कोरोना असं म्हणावं का? कारण वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळी लक्षणं दिसू लागलेली आहेत. असं करताना तिथलं एन्व्हायरमेंट जे असेल, तिथलं वातावरण जे असेल त्यांनी जुळून घेतोय कोरोना असं म्हणावं मग?
अडॉप्ट करतोय असं म्हणण्यापेक्षा, तो अडॉप्ट करतोय असं म्हणण्यापेक्षा कुठलाही व्हायरस, सर्दी खोकल्याचा व्हायरस असू द्या किंवा कोरोना, हा म्युटेट होणारा किंवा संक्रमित होणारा व्हायरस असतो.
हम्म. हम्म.
आम्हाला वैभव मेडिकल स्कूलमध्ये आमचे वैद्यकीय शिक्षण घेत असताना आम्हाला एक शिकवलं जायचं की तुम्हाला पुस्तकामध्ये व्हायरस काय लक्षणं घेऊन येईल हे तुम्हाला माहिती असतं, पण व्हायरसला त्याच्यासाठी काय लक्षणं लिहिलेली आहेत हे त्याला माहित नसतं.
हम्म. हम्म.
आणि म्हणून व्हायरस हा एकच एक लक्षण घेऊन येईल असं मुळीच नाही.
हम्म.
आणि याला आम्ही काय म्हणतो, आम्ही डॉक्टरांच्या भाषेमध्ये लक्षात घ्या, माझ्याकडे पूर्वीचा रुग्ण किंवा नातेवाईक सांगतात, मी तुम्हाला सांगतो बऱ्याच ठिकाणी जळगाव, अमरावती नातेवाईक सांगतायत की याला सर्दी खोकला आहे, पण हा आम्हाला आधी सर्दी खोकल्यामध्ये जसा याची परिस्थिती असायची तशी आता वाटत नाही.
नाही, याला कोरोना असू शकतो असं आम्हाला वाटतं, कारण गेल्या दोन तीन दिवसात याची तब्येत झपाट्याने खालावत चालली आहे. पण हा रुग्ण जेव्हा प्रायव्हेट खाजगी रुग्णालयातले डॉक्टर हे शासकीय व्यवस्थेत पाठवतात तेव्हा मात्र त्याची तपासणी नाकारली जाते, कारण तो त्यांच्या निकषांमध्येच बसत नाही. म्हणून मला असं वाटतं की डॉक्टरांसाठी आम्ही त्याला हाय क्लिनिकल सस्पिशन, म्हणजे माझा संशय गडद आहे, याला सारी नाहीये, याला श्वास घ्यायला त्रास नाही, पण मला ठामपणे याच्याकडे बघून असं वाटतं की हा कोरोना असू शकतो. हा हळूहळू आता अगदी दोन तीन महिन्याच्या अनुभवावरूनही डॉक्टर आता सांगू शकतायत. तर मला वाटतं एकच एक निकषाला काय होऊ लागलंय, खाजगी रुग्णालयातून सरकारी यंत्रणेत जे रुग्ण जात आहेत तपासणीसाठी त्यांची तपासणी बऱ्याचदा नाकारली जाते आणि नंतर ते कोरोना पॉझिटिव्ह निघतायत. आणि आणि मृत्यूचं सर सगळ्यात महत्वाचं कारण सध्या महाराष्ट्रात आहे ते आहे उशिरा निदान होणं. लवकर निदान झालं, कारण कारण तुम्ही सायलेंट हायपोक्सियाबद्दल ऐकलं असेल, पहिल्या पाच सहा दिवसामध्ये निश्चित निदान होण्याच्या आधीच या रुग्णांची ऑक्सिजनची पातळी खालावायला सुरुवात होते आणि तेव्हा जर या रुग्णांना उपचार मिळाले नाही, आयसीयू मध्ये शिफ्ट केलं नाही, ऑक्सिजन दिलं गेलं नाही, व्हेंटिलेटरची सोय त्यांच्यासाठी केली गेली नाही, तर मृत्यू त्या रुग्णाचा होतो.
जी
आणि म्हणून सर्वाधिक मृत्यू हे महाराष्ट्रात होत आहेत, मुंबईत होत आहेत. वैभव
नक्कीच नक्कीच डॉक्टर अमोल, मग असं असताना आणखी काय काय लक्षणं जी आहेत ते तुम्ही सांगू शकाल? कारण खूप महत्त्वाचे सगळे मुद्दे आहेत आणि त्यामुळे अशी जर लक्षणं आढळली तर तात्काळ खरं तर डॉक्टरकडे जावं किंवा डॉक्टरांना सांगावं. कोरोना असण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. काय काय लक्षणं आहेत अजून त्यात?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबईत आणि हॉटस्पॉट
इथे आहे, मी पण हॉटस्पॉट मधूनच बोलतोय आता.
जी
हॉटस्पॉट मध्ये आरोग्य सेतू ऍपच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळते की तुम्ही कोरोना रुग्ण तुमच्या आजूबाजूला आहेत का किंवा तिथून निदान झालेले आहेत का. तर कोरोना रुग्णाशी तुमचा संपर्क आलाय की नाही हे माहितीवरून आधी तुम्ही तपासायला पाहिजे आणि त्याच्यावरून तुम्ही सतर्क राहायला पाहिजे. एक महत्वाचं लक्षण मी सांगितलं, आपलं चवीचं सेन्सेशन आहे, जेवण करताना ताप आणि खोकला सर्दी येण्याच्या आधी वैभव, हे एक महत्वाचं लक्षण आहे की आपली चव तोंडाची नाहीशी झालेली आहे. मला जेवण जे आवडत होतं, म्हणजे मला चव चांगली, कडवट, कडू कुठली चव मला जाणवत नाहीये, हे एक लक्षण आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं लक्षण आहे मी सांगितल्याप्रमाणे वास घेण्याची क्षमता, यात सुवासही आणि जो आवडत नाही असा घाणेरडा वासही, हे दोन्ही वास नीट येत नाहीयेत, हे दुसरं लक्षण. आता तिसरं लक्षण आहे अनियंत्रित जुलाब होणं, किंवा एक लक्षात घ्या, गॅस्ट्रो वेगळा, गॅस्ट्रो उलट्या हे थोडेफार होतात, एक दोन दिवस डॉक्टरकडे गेलं तर बरं वाटतं, पण अनियंत्रित प्रमाणात, आधी मला असे जुलाब कधीच झाले नाही, मला किंवा नातेवाईकांनी सांगणं की याला जुलाबाचा त्रास जरी झाला तरी अशी याची परिस्थिती होत नाही. तिसरं लक्षण आहे झपाट्याने तब्येत खालावणं दोन दिवसामध्ये, हे खूप महत्वाचं आहे.
जी
तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येतं की हा नॉर्मल वाटतोय. त्याच्यानंतर एक जसं ज्याप्रमाणे अनेक डॉक्टर सांगतायत, अनेक तज्ज्ञ आमच्या ग्रुप्सवर किंवा आमच्या ज्या एकमेकांशी चर्चा होत आहेत, तरुण व्यक्ती जो आहे तुम्ही तो निस्तेज वाटणे, गळून गेल्यासारखा वाटणे, सगळ्यात महत्वाचं ज्येष्ठ लोकांमध्ये एक जे लक्षण आहे ते सगळ्यांनी नोट केलं पाहिजे. ते लक्षण असं आहे की सतत झोपेत राहणे, दिवसाही झोप येणे, झोपेतून उठवायला उशीर होणे, वेळ लागणे. याच्या पलीकडे वैभव, नाशिकमध्ये, अकोल्यामध्ये असे काही रुग्ण आढळलेले आहेत की ज्यांना न्यूरोलॉजिकल म्हणजे मेंदूशी निगडीत त्यांना लक्षणं दिसत होती, म्हणजे त्यांना झटके आले, त्यांना ताप आला.
हम्म जी
तर मला वाटतं की डेव्हिएशन जे नियमित लक्षणांपासून कुठलंही डेव्हिएशन, आणि मी सांगितल्याप्रमाणे सर्दी खोकला आहे, श्वास घ्यायला त्रास नाहीये, पण खोकला इतका जास्त आहे की नियमित सर्दी खोकल्यामध्ये इतका खोकला कधीच नसतो.
हम्म
तर अशा या सगळ्या लक्षणांमध्ये आणि कोरोनाच्या तुम्ही हॉटस्पॉटमध्ये असणे, तुमच्या बिल्डिंगमध्ये किंवा तुमच्या आजूबाजूचे रुग्ण हे कोरोना पॉझिटिव्ह आलेले असणे. अजून एक आहे, अनेक राजकीय कार्यकर्ते, पोलीस, आमच्यासारखे डॉक्टर हे मदत कार्यामध्ये सहभागी होणे. आता आज सकाळी मी अडीचशे वाटसरू जे सिन्नरवरून निघाले होते मध्य प्रदेशात, त्यांची मी तपासणी केली.
जी
ही महत्वाची हिस्ट्री आहे. मदत कार्यामध्ये असलेले राजकीय कार्यकर्ते असू द्या, आपले फील्डवर काम करणारे पत्रकार असू द्या, या सगळ्यांची गोळाबेरीज. अजून एक महत्वाचं आहे, जर त्या रुग्णांना डायबिटीस म्हणजे मधुमेह, रक्तदाब, कॅन्सर, किडनीचे आजार आणि सगळ्यात महत्वाचं कॅन्सर होऊन गेलेला आहे आणि तुम्ही कॅन्सरची साठी किमोथेरपी तीन चार वर्षापूर्वी जरी घेतलेली असली तरी हा एक रिस्क फॅक्टर आहे.
तर ह्या म्हणजे ही एक गोळाबेरीज असते, सारी एक आहे सारी, सारीला चिटकून राहणं आणि सारी शिवाय आम्ही कुठल्याच रुग्णाची तपासणी करणार नाही या मानसिकतेतून शासनाला बाहेर पडावं लागेल. आणि आणि मी सांगितल्याप्रमाणे मुंबईमध्ये किमान सातव्या दिवशी तरी, पहिल्या दिवशी ठीक आहे एक वेळ करू नका, पण वैभव याच्यामुळे गोंधळ काय झालाय मुंबईत, जी राजधानी आहे आज कोरोनाची, की लक्षणं नसलेल्या रुग्णांना, संपर्कात आलेल्यांना आम्ही तपासणी करणार नाही या निर्णयामुळे त्यांना क्वारंटाईन मध्ये पाठवायचं की आयसोलेशन मध्ये पाठवायचं हा निर्णय घेण्यासाठी जो पाया होता तोच पूर्ण खिळखिळा झालेला आहे. आणि या सगळ्या संपर्कातल्या लोकांच्या हातावर होम क्वारंटाईनचे सरसकट शिक्के मारून त्यांना घरी पाठवून दिलं जातं. आणि होम क्वारंटाईन कशा प्रकारे राज्यामध्ये अयशस्वी ठरलेला आहे ते आपल्याला माहिती आहे. धारावी सारख्या भागामध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये जिथे एअर एक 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 स्क्वेअर फूटमध्ये, एक स्क्वेअर मीटरमध्ये दीड माणूस राहतो, सात सात लाख लोक जिथे राहतात तिथे घरामध्ये क्वारंटाईन हे अशक्य आहे हे माहीत असतानाही आपण ही रिस्क घेतोय.
जी खरंय,
आणि कोरोना शहरांमध्ये, मुंबईमध्ये आता हीच मंडळी, सगळे हेच कामगार इतर राज्यांमध्ये जात आहेत, इतर भागात जात आहेत, आमच्या भागातून आज जात आहेत, तर हीच मंडळी सगळी लक्षणविरहित त्यातली सत्तर टक्के ही राज्यामध्ये सगळीकडे कोरोनाचा प्रसार करणार आहेत.
नक्कीच. डॉक्टर अमोल, मग एक प्रश्न असा पडतोय की आता दिल्लीतले एक्सपर्ट्स आपल्याला माहिती आहे सातत्यानं सांगतायत की आता दुसरी लाट जी आहे कोरोनाची ती जूनमध्ये येण्याची शक्यता आहे. आपल्या इकडे देखील ही शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामधली लाट अजून पहिली लाटच ओसरलेली नाहीये आणि दोन तीन दिवसापूर्वी एक लार्जेस्ट पीक आपण अनुभवलेला आहे. तर मला वाटतं जून पर्यंत जाण्याची गरज पडणार नाही. लॉकडाऊनचा निर्णय काय होतो याच्यावरती सगळं अवलंबून असेल. आणि लॉकडाऊन लोकांना असं वाटतंय, जसं आपण मागे त्यांनी सांगितलं की आपण जनता कर्फ्यू केला, त्या दिवशी संध्याकाळी लोकांना थोडं रिलॅक्स वाटलं. आपल्या लोकांना अजूनही सर्वसामान्य माणूस हा इतका सज्ञान नाहीये की त्याला अजूनही लक्षात येतंय लॉकडाऊन संपला म्हणजे आता कोरोना संपला. आपण मद्यपान मद्य विक्रीचा अर्थात विषय वेगळा आहे, पण मद्य विक्रीसाठी लोकांनी कशा प्रकारे रांगा लावल्या, कशा प्रकारे सोशल डिस्टन्सिंगचा सात सोहळ्याचा फज्जा उडवला, त्याप्रमाणे जर लॉकडाऊन उठल्यानंतर जर असं झालं तर दुसऱ्या लाटेला आपल्याला जूनची गरज पडणार नाही. मेच्या वीस मेच्या आसपासच दुसरी मोठी लाट महाराष्ट्रात येऊ शकते. आणि जूनचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होणार आहे, मे मध्ये दुसरी लाट आल्यावर जून मध्ये एकदा पावसाळा सुरू झाला की नियमित जो सीझनल फ्लू ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे त्या मोसमामध्ये येणारे सर्दी खोकले याचं आणि कोरोना याच्यामध्ये फरक करणं हे प्रचंड अवघड जाणार आहे. आणि फीवर क्लिनिक्स म्हणजे तापाचे जे क्लिनिक्स थोडेफार जे सुरू झालेले आहेत तिथे सर्दी खोकल्याची प्रचंड झुंबड उडून त्यांचा आणि कोरोना असणाऱ्यांचा संपर्क येऊन कोरोना वाढू शकतो.
जी
पण आपल्या महाराष्ट्रात मध्य मेच्या वीस नंतरच अजून दुसरी लाट येण्याची दाट शक्यता आहे.
नक्कीच. डॉक्टर अमोल, या सगळ्यात आपल्याला माहिती आहे अनेक ठिकाणी आता कडाक्याचं ऊन पडायला लागलेलं आहे, अगदी बेचाळीस त्रेचाळीस डिग्रीच्या पुढे आताच तापमान जायला लागलेलं आहे. काही परिणाम होईल कोरोनाच्या विषाणूंवरती याचा?
नाही, याच्यावरती मोठं म्हणजे अनेक संशोधनं झालेली आहेत, अनेक अनेक तज्ज्ञांनी याच्यावर आंतरराष्ट्रीय पातळीवर मत व्यक्त केलेलं आहे.
जी
उन्हाळ्याचा, कडाक्याच्या उन्हाचा आणि कोरोना जाण्याचा अर्थार्थी संबंध आपल्याला जोडता येणार नाही. याचं कारण आहे की किमान अठ्ठेचाळीस तास पंचावन्न डिग्रीच्या पुढे किंवा सत्तर, हे बघा कोरोना कधी नष्ट होतो हे याचा शास्त्रीय लॅबोरेटरीमध्ये केलेल्या प्रयोगांचं तुम्ही लक्षात घ्या. सत्तर डिग्री तीस मिनिटांसाठी जर तुम्ही तुमचा मास्क इन्फेक्टेड असेल आणि तो ओव्हन मध्ये तुम्ही लटकवला सत्तर मिनिटांसाठी, सॉरी तीस मिनिटांसाठी, अर्ध्या तासासाठी सत्तर डिग्री, तरच तो कोरोना नष्ट होतो. आता मला सांगा सत्तर डिग्री पर्यंत आपल्या उन्हाळ्याचं तापमान जाणं शक्य आहे का? दुसरं पंचावन्न डिग्री अठ्ठेचाळीस तास हे कॉम्बिनेशन राहणं हेही शक्य नाही. आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, कोरोना हा काय हवेतून एका गावातून दुसऱ्या गावाला जाणारा तो काही जंतू नाहीये, तो काही विषाणू नाहीये की तो असा ट्रॅव्हल करत चाललाय.
राईट,
त्यांनी माणसांना हातांना वाहन बनवलंय, म्हणजे त्या माणसाच्या आत तेवढं तापमान असेल तर तो नष्ट होईल, जे शक्यच नाहीये. पंचावन्न डिग्रीला माणूस असं अठ्ठेचाळीस तास इतका वेळ जिवंत राहू शकत नाही. म्हणून माणसाला त्यांनी वाहन बनवलंय आणि त्याच्यामध्ये तो वास करतोय. आत्ताच्या घडीला सतरा सतरा हजार नऊशे चौऱ्याहत्तर लोक ही त्याची वाहन आहेत. त्याच्यामुळे असा तापमानाची थेरी आपल्याला मुळीच लावता येणार नाही.
नक्कीच. डॉक्टर अमोल, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्ही देतायत आणि अर्थात प्रेक्षकांपर्यंत ती पोहोचते. एक महत्त्वाचा प्रश्न त्या संदर्भातला आणि जो जनतेच्या मनातला प्रश्न आहे की यात वॅक्सिन कुठे कुठे बनतंय, आपल्याला माहिती आहे सगळे देश प्रयत्न करतायत, मात्र सातत्यानं बातम्या येत असतात. कधी असं सांगितलं जातं की इटली यशस्वी झालेली आहे, आता कुठून बातमी आलेली आहे की इस्रायलनं आता त्यात संशोधन केलेलं आहे आणि आता काही बस क्लिनिकल टेस्टिंग बाकी आहेत. तुमच्यापर्यंत ती काय नेमकी माहिती आहे? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न त्याला जोडून की आयुर्वेद असेल किंवा मग होमिओपॅथी असेल, इथे देखील मोठं संशोधन चालू असेल, यावरती काही ब्रेक थ्रू किंवा त्याच्या जवळ पोहोचले का कोणी?
हे बघा, लसीच्या बाबतीत मला म्हणजे कोणाचं किंवा प्रेक्षकांचं आपल्या किंवा कोणाचंही असं त्यांना डिमॉरलाइज किंवा कोणाचं नैतिक खच्चीकरण करायचं नाहीये असं सांगून की वॅक्सिनचा मुळीच उपयोग नाही असं, पण एक लक्षात घ्या, आपण आम्ही ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो की pinch of salt, it has to be taken with a pinch of salt, म्हणजे थोडंसं सावधगिरीने आपलं आपल्याला लसीवर अवलंबून राहावं लागणार आहे.
जी
बघा, भारतामध्ये, महाराष्ट्रात, भारतामध्ये सिरम इन्स्टिट्यूट लस बनवण्याचा प्रयत्न करतायत. इंग्लंडमधल्या एक बाई आहेत, संशोधक आहेत गॅब्रियल, त्यांचे पण प्रयोग सुरू झालेले आहेत. Italy, Germany, Israel, United States सगळ्या देशांमध्ये लस बनवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. पण वैभवजी, लसीबद्दल थोडंसं मायक्रोबायोलॉजी किंवा जी जैव वैद्यक शास्त्राच्या अँगलमधून कुठल्याही विषाणूकडे बघितलं गेलं पाहिजे.
जी
बॅक्टेरियल आजारासाठी त्या मानाने व्हॅक्सिन हे उदाहरणार्थ निमोनिया असू द्या, टायफॉइड असू द्या, हे आपल्याला ठामपणे सांगता येतं की व्हॅक्सिन घेतलं की हा आजार होणार नाही. पण व्हायरसेसमध्ये हा आर एन ए व्हायरस आहे, हे लक्षात घ्या. हा आर एन ए जातीचा व्हायरस आहे आणि हा व्हायरस जरी उद्या लस आली, लस येण्यासाठी तुम्हाला मी सांगतो चार प्रकारचे ट्रायल्स असतात, phase one two three four, आणि हे चार ट्रायल्स कंप्लीट होऊन त्याच्यावर शिक्कामोर्तब व्हायला किमान वर्ष जातं, किमान वर्ष, किती तुम्ही स्पीडमध्ये हे केलं तर.
जी बर जी
आणि जरी हे लस आली तरी एक लक्षात घ्या की कुठलाही विषाणू विषाणू हा बहुरूप्यासारखा असतो, तो सतत रूप बदलत असतो, सतत संक्रमित होत असतो.
जी
म्हणून तो आजचा आज आज जी विषाणूची जात आहे, जातकुळ आहे, तिचा वापर करून बनवलेली लस ही वर्षभरानंतरच्या कोरोनाच्या बदललेल्या रूपावर प्रभावी ठरेल असं मुळीच नाही.
राईट सर. जी जी
दुसरं, इतर देशांच्या
जी डॉक्टर, मी जरा तुम्हाला थांबवतो कारण एक छोटासा ब्रेक घ्यायचा, अतिशय महत्वाची माहिती तुम्ही देताय. एक छोटासा ब्रेक घेतो. डॉक्टर अमोल आपल्यासोबत असणारच आहेत, अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडनं घेऊयात छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा एकदा थेट जाऊया. डॉक्टर अमोल अन्नदाते आपल्यासोबत आहेत, अतिशय उत्कृष्ट अशी माहिती ते सगळ्यांना देत आहेत. डॉक्टर अमोल, अगदी दोन मिनिटं आपल्याकडे बाकी आहेत. प्रश्न हाच आहे की अनेक जण हे गांभीर्याने घेत आहेत, आपल्याला माहिती आहे संकट संकटाशी लढा लढतायत, असं असताना सगळ्या नियमांचं पालन करतायत, मात्र काही पाच दहा टक्के लोक आहेत गांभीर्याने अजूनही घेत नाहीयेत. काय सांगाल, महाराष्ट्रातला प्रेक्षक तुम्हाला आता ऐकतोय?
नक्कीच फक्त लसीवर एक कमेंट सांगतो की इतर देशातल्या लसी ज्या आहेत त्या आपल्या भारताला परवडतीलच आणि त्या आपल्याला परिणामकारक असतीलच, कारण आपल्या स्ट्रेन्स वेगळ्या असतील, हे मला क्लिअर करायचं होतं. आणि लस आली तरी तिची उपयुक्तता ही मुंबईच्या पावसामध्ये नरिमन पॉईंटला छत्री पकडल्यावर जितकी असते तितकीच असेल. प्रेक्षकांना मी मनापासून सांगू इच्छितो की लॉकडाऊन अजूनही सुरू आहे. जवळपास तीस टक्के लोक अजूनही लॉकडाऊनचं पालन करताना दिसत नाहीयेत. आपल्या हातात हेच आहे, लॉक उगीचच अजूनही घरातून बाहेर पडू नका. वारंवार हात धुणं हे खूप महत्वाचं आहे. हात धुण्यासाठी कुठली फॅन्सी गोष्ट करण्याची गरज नाही. अगदी भारी हँड सॅनिटायझर पेक्षा साबण साधा आणि पाणी याचा वापर करा. सर्दी खोकला जरी असेल तरी घरातून बाहेर पडू नका. कोरोनाची लक्षणं आणि त्याच्या माहितीवर लक्ष ठेवा. सर्दी, खोकला, ताप किंवा इतर नियमित तुम्हाला जी लक्षणं जी नेहमीपेक्षा वेगळी वाटतायत ती असेल तर त्वरित फीवर क्लिनिक किंवा शासकीय किंवा आपल्या खासगी डॉक्टरला भेटून कोरोनाची तात्काळ तपासणी करून घ्या आणि होम क्वारंटाईनचं सक्तीने पालन करा. या महत्वाच्या गोष्टी मला वाटतं वैभव आपण सगळ्यांना सांगायला हवं.
नक्कीच डॉक्टर अमोल अन्नदाते, खूप धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल आणि हे सगळं विश्लेषण आणि ही सगळी उपयुक्त माहिती तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. I am sure या सगळ्या नियमांचं पालन आपण एकत्र केलं तर नक्कीच कोरोनावरती आपण एक दिवस मात करूच. अर्थात वॅक्सिन जेव्हा बनायचं बनेल तोपर्यंत आपल्या हातात जे आहे ते आपण करायलाच हवं. आणि अर्थात you're a true corona warrior, खरंच तुमचं देखील अभिनंदन खूप आणि कौतुक तुमचं देखील, कारण तुम्ही रुग्णसेवा करताय आणि त्याचबरोबर ही उपयुक्त माहिती तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवताय.
धन्यवाद.
खूप धन्यवाद डॉक्टर अमोल टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद वैभव.
तर आपण बघतोय या सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोतच, तसंच जे चांगलं समाजात काम करतायत त्यांचा आवाज देखील असाच घरोघरी आम्ही पोहोचवत राहू. तुर्तास वेळ झाली तर सामन्याची मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा टीव्ही नाईन मराठी.